मित्रांनो, 10 मे 1938 रोजी फौजदारी खटल्याच्या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागपूरला गेले. समता सैनिक दल आणि सेपरेट मजदूर युनियन नागपूर नगर यांनी नागपूरमधील इंदोरा येथे बाबासाहेबांचा सार्वजनिक सत्कार सोहळा आयोजित केला. या सत्काराला उत्तर देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. 10 मे 1943 रोजी इंडियन फेडरेशन ऑफ लेबर मुंबईच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सत्कार करण्यात आला. याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष श्री ML Dahanukar यांना ताजमहाल हॉटेलमध्ये चहासाठी आमंत्रित केले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.